नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आता मुलांसाठी काहीतरी हेल्दी करूया ह्या सिरीजमध्ये वेगवेगळे पदार्थ आणि ड्रिंक्स बघतोय. तर आजचं त्यातलं एक मस्त ड्रिंक्स आहे, ते म्हणजे नारळ पाण्याचं ड्रिंक्स आहे. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपल्याला ना नारळ पाण्याचं हेल्दी ड्रिंक बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण एक ग्लास नारळ पाणी घेतलेलं आहे, एका नारळाचं पाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर हा ताक मसाला आहे. हा ताक मसाला आपण पूर्वी दाखवलेला आहे, त्याची यूट्यूबला लिंक आहे. त्याचबरोबर नारळाचं हे मलई आहे, हे नाचणीचं पीठ आहे आणि सब्जाचं बी आहे. नाचणीचं पीठ एका अर्धा ग्लासमध्ये अर्धा चमचा मी पीठ हे शिजवून घेतलेलं आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. नारळ पाण्यामध्ये भरपूर मिनरल्स असतात, त्याचबरोबर नाचणीमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात. आपण हे नारळ पाण्यामध्ये हे नाचणीचं पीठ जे आपण शिजवून घेतलेलं आहे ते एक चार चमचे घालणार आहोत. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर सब्जाचा बी जे आपण भिजवून ठेवलेले आहे ते घालणार आहोत. सब्जाच्या बीनी अतिशय छान थंडावा येतो, अतिशय थंड रिफ्रेशिंग हे सब्जाचं बी असतं. मुलांनाच्या तब्येतीला अतिशय था छान आता उन्हाळ्यात सब्जाचं बी पोटात गेल्यामुळे होणारी उष्णता कमी होते. त्याचबरोबर आपण मलई मिक्स करणार आहोत. ह्यामध्ये आपल्या आवडीनुसार मलई घाला, कुणाला जास्त आवडते कुणाला कमी आवडते. ही मलई तोंडात आली की खूप छान लागते. आता आपण चवीनुसार थोडासा त्याला ताक मसाला घालणार आहे, त्यांनी त्याला छान असा चटपटीत मस्त त्याला टेस्ट येणार आहे. चाट मसाल्यामध्ये वेगवेगळे घटक आहेत, जे काय घटक आहेत ताक मसाल्यामध्ये ते मी माझ्या ताक मसाल्याच्या यूट्यूबमध्ये सांगितलेले आहे. असं आपलं हे मस्त रिफ्रेशिंग खूप चवीला छान असं ड्रिंक, हेल्दी ड्रिंक तयार झालेलं आहे.